Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट बी डी एस कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. कॅप राऊंड टूमध्ये बी डी एसचा जो कट ऑफ आहे तो फार कमी झालेला आहे. इवन हा कट ऑफ तीनशे मार्कपेक्षा कमीवर आलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी डी एस करण्याची इच्छा असेल व मार्क कमी असतील, अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. कॅटेगरीनुसार आपण राऊंड वन आणि राऊंड टूचं कम्पॅरिझन देखील करणार आहोत की राऊंड टूमध्ये कॅटेगरीनुसार किती मार्काने कट ऑफ कमी झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सर्वात अगोदर आपण एस टी कॅटेगरीचा विचार करणार आहोत. या कॅटेगरीचा तुम्ही पाहू शकता, राऊंड वनमध्ये जो कट ऑफ आहे तो दोनशे सत्तेचाळीस होता व राऊंड टूमध्ये हा कट ऑफ जनरलसाठी दोनशे एक्केचाळीस व ज्या काही वुमन कोटा आहे त्यामध्ये दोनशे सव्वीसपर्यंत आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, राऊंड वनपेक्षा हा कट ऑफ मुलांसाठी सहा मार्कने तर मुलींसाठी एकवीस मार्काने कमी झालेला आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी एस सी कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. राऊंड टूमध्ये हा कट ऑफ दोनशे त्र्याण्णव मार्कपर्यंत आला आहे व हा कट ऑफ राऊंड वनपेक्षा जवळपास तीस ते बत्तीस मार्काने कमी झाला आहे. एस सी आणि एस टी कॅटेगरीनंतर या ठिकाणी तुम्ही व्ही जे कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो दोनशे ब्याण्णव मार्कपर्यंत आलेला आहे आणि राऊंड वनपेक्षा अठ्ठावीस मार्काने कॅप राऊंड टूमध्ये बी डी एसचा कट ऑफ कमी झाला. व्ही जे कॅटेगरीनंतर आता आपण खाली एन टी बी कॅटेगरीचा कट ऑफ पाहत आहोत. या कॅटेगरीचा राऊंड वनचा जो कट ऑफ होता तो तीनशे एकवीस मार्कपर्यंत राहिला होता. राऊंड टूमध्ये एन टी बी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना दोनशे ब्याण्णव मार्कपर्यंत प्रायव्हेट बी डी एस कॉलेज मिळालं. राऊंड वनपेक्षा हा कट ऑफ जवळपास एकोणतीस मार्काने कमी झाला आहे. एन टी बी नंतर आता आपण या ठिकाणी एन टी सी आणि एन टी डी या कॅटेगरीचे कट ऑफ पाहत आहोत. एन टी सीचा जो कट ऑफ आहे तो दोनशे शहाऐंशी पर्यंत व एन टी डी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो दोनशे त्र्याण्णव मार्कपर्यंत आला आहे. राऊंड वनपेक्षा हा कट ऑफ जवळपास एकोणतीस मार्कपर्यंत कमी गेला आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये बी डी एस करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने ही आनंदाचीच बातमी आहे की राऊंड वन नंतर जवळपास सर्व कॅटेगरीचे जे कट ऑफ आहेत ते तीस मार्कापर्यंत खाली आलेले आहेत.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी ओपन कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो दोनशे सत्त्याण्णव मेल कॅन्डिडेटसाठी व दोनशे पंच्याण्णव फिमेल कॅन्डिडेटसाठी आलेला आहे. ओपन वुमन कोटाचा जो कट ऑफ आहे तो जवळपास अडोतीस मार्काने कमी गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी ओबीसीचा देखील कट ऑफ पाहू शकता. हा कट ऑफ दोनशे त्र्याण्णव मार्कपर्यंत आला होता व या राऊंडमध्ये बत्तीस मार्काने हा कट ऑफ कमी गेलेला आहे. शेवटी तुम्ही या ठिकाणी एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीचे कट ऑफ साधारण दोनशे सत्त्याण्णव पर्यंत, तसेच एस सी बी सीचा जो डाटा आहे तो अद्याप आपल्याला अवेलेबल झालेला नाही, परंतु या कॅटेगरीचा कट ऑफ देखील दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी या दरम्यान आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील कॅप राऊंड टूचा private B D S cut off होता. कॅटेगरीनुसार तुम्हाला कळालंच असेल की किती मार्कपर्यंत हा कट ऑफ राहिलेला आहे व राऊंड वनपेक्षा हा कट ऑफ किती मार्काने कमी झाला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे देखील मार्क कमी असतील, साधारण दोनशे पन्नास दोनशे साठ व तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये बी डी एस करण्याची इच्छा असेल तर पेशन्स ठेवा, तुम्हाला देखील CAP round three, round four किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत बी डी एसचं कॉलेज मिळणार आहे. जर तुमची महाराष्ट्रामध्ये बी डी एसची इच्छा असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. तुमचं बी डी एसचं स्वप्न पूर्ण करून देण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू. यापुढील जी काही प्रोसेस आहे त्यामध्ये जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच जे काही तुम्हाला स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नाव नोंदणी करू शकता व पुढील प्रवेश प्रक्रियेसंदर्भात निश्चिंत राहून आपलं बी डी एसचं स्वप्न पूर्ण करू शकता. तरी ज्याही विद्यार्थ्यांना आमची मदत हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. तसेच ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, या माहितीमुळे तुमची मदत झालेली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व येणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी बालाजी Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व कट ऑफ व काउन्सिलिंग संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.